नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू करून दाखवणार आहे. तर आता आषाढी एकादशी येते जवळच, तर त्याच्यासाठी मी एकदम हे तीन महिने टिकतील लाडू, एवढे छान होतात मस्त. हे असे जाडसर शेंगदाणे घ्यायचे बघा मस्तपैकी, आणि हे अर्धा किलो आहेत, तर मी अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. ही मंडळी पाव किलोची वाटी आहे, तर ही एक वाटी झाली आणि हे दुसरी वाटी. हे बघा अर्धा किलो शेंगदाणे आहेत. तर आपण गूळ किती घ्यायचा हे मी दाखवते तुम्हाला. तर आता ही हे चांगले भाजून घेऊया मस्त खमंग, एकदम मस्त भाजायचे. मोठा गॅस करायचा नाही जास्त, बारीक गॅसवर भाजायचे. तर आता चला भाजून घेऊया. हे बघा मंडळी, कढई ठेवली आणि चांगले मी भाजून घेणार आहे मस्त बारीक गॅसवर. एकदम खरपूस भाजायचे मस्त, एकदम मस्त खरपूस भाजले ना तर खूप दिवस लाडू टिकतात, तीन महिने पण लाडू टिकतात. तर त्याच्यासाठी शेंगदाणे महत्त्वाचे आहेत. आपण कसं भाजतोय ते घाई करायची नाही शेंगदाणे भाजताना, मस्त भाजू द्यायचे. ते बघा आता भाजत आलेले आहेत आपले शेंगदाणे, असे चांगले डाग आले पाहिजेत आणि त्याचं साल पण निघलं पाहिजे वरचं. हे बघा असं, तरी पण मी आणखीन दोन मिनटं ठेवणार आहे. आवाज पण येतोय चटचट. बंद करते. हे बघा झालेले आहेत मस्त. आणखीन गार झाल्यानंतर मस्त होतात, पूर्ण साल निघते. हे बघा आता गॅस बंद करते मी, ताटात ओतून घेते म्हणजे गार होईल पटकन. गरमच आहेत आणखीन पण. हे बघा कसं निघतात, छान निघायला लागलेत साल. जसे गार होईल ना तसे मस्त निघतात. आता मी गार झाल्यानंतर चोळून घेते हे सगळे आणि मग दाखवते तुम्हाला गूळ किती घालायचा. बघा मंडळी, सगळे साल काढून झालेले, जास्त पण नाही मी सगळेच काढले पूर्ण, कारण ह्याच्यात पण फायबर भरपूर असतात, त्याच्यामुळे मी जास्त पण नाही काढले. आणि एक वाटी गूळ घ्यायचा, दोन वाटी शेंगदाणे आहेत तर एक वाटी गूळ, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, पण एक वाटी बरोबर आहे. तर आपण वाटून घेऊया आता. आता शेंगदाणे टाकणार मी, दोन वेळा वाटणार आहे मी दोन बॅचमध्ये. हे बघा थोडेसे जास्त, थोडीशी भरट करून घेणार आहे, जास्त बारीक नाही करणार आहे. तर मी दाखवते. हे बघा मंडळी, उलटं फिरवायचं आणि आता गूळ घालायचा, जास्त पण बारीक नाही करायचं. गूळ घालणार आहे अर्धा आता, आणि चालू बंद चालू बंद करत फिरवायचं, म्हणजे मग जास्त बारीक नाही होत, मस्त दाताखाली शेंगदाणे थोडेसे येतात तर छान वाटतं मग. हे बघा गूळ घातला अर्धा, आता परत फिरवून घेणार. हे बघा मंडळी असं झालेलं आहे.
जास्त पण बारीक नाही करायचं आणि किती छान झालेलं आहे बघा. आता मी हे गुळाचं ताट आहे, गुळ चिरून घेतलेला, त्याच्यातच मी टाकून घेतलंय. तर अर्धा किलोमध्ये भरपूर लाडू होतात. आणि आता हे राहिलेलं मी त्याच पद्धतीने वाटून हे बघा मंडळी, मस्त झालेलं आहे एकदम कूट पण आणि खूप छान होतात लाडू, मस्त होतात एकदम. आता मी मिक्स करून घेते दोन्ही. हे बघा मंडळी, असे शेंगदाणे थोडे थोडे दिसले पाहिजेत, मस्त लागतात एकदम असे. हे बघा, आता मी लाडू वळून घेते आणि खूप छान वळ वळले पण जातात मस्त, छोटे मोठे तुमच्यावर आहे. आणि पटापट वळले जातात, तुपाची वगैरे काही गरज नाही. दोन साहित्यातच आपले लाडू तयार होतात, शेंगदाणे आणि गूळ, मस्त एकदम. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि टिकायला पण खूप दिवस टिकतात ते, खराब होत नाहीत लाडू. फक्त शेंगदाणे व्यवस्थित भाजायचे मस्त. आता याच पद्धतीने मी सगळे बांधून घेते आणि पटापट होतात. बघा मंडळी, अर्धा किलोमध्ये भरपूर लाडू झालेले. तर ह्या पद्धतीने नक्की करा तुम्ही पण लाडू आणि मस्त उपवासाला पौष्टिक पण आहे आणि पोटभरीचा आहे. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.